सुरुवातीलाच आमच्या लक्षात आलं होतं की थोडासा इथे हा जो स्क्वेअर फीट आहे ते कमी भरत आहेत.
पूर्ण फसवणूक झालेलीच आहे, कारण ज्या वेळेला GR निघाला आणि पहिलं प्रपोज झालं, त्या पहिल्या प्रपोजप्रमाणे आणि त्यांच्या नकाशाप्रमाणे कुठलीच गोष्ट योग्य रीतीने झाली नाही आहे.
सरकारच्या वतीनं, म्हाडाच्या वतीनं हा जो अध्यादेश झाला की 500 चौरस फुटाचा करारनामा रहिवाशांसोबत करण्यात आलेला आहे, परंतु देताना ज्यावेळी त्याचं मोजमाप केलं तो 485 चौरस फूट भरत आहे.
Worli BDD चाळ पुनर्विकास प्रकल्पातील नागरिकांना 500 चौरस फुटांची घरं मिळणार असल्याचं सांगितलं होतं, पण प्रत्यक्षात मात्र 485 फुटांची घरं बांधण्यात आली असल्याचा आरोप BDD चाळवासियांनी केलाय. यासोबतच वेळोवेळी प्रशासनाकडून BDD रहिवाशांची फसवणूक करण्यात आली असून प्रशासनानं नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करत इथल्या रहिवाशांनी संताप व्यक्त केला.
सुरुवातीलाच आमच्या लक्षात आलं होतं की थोडासा इथे हा जो स्क्वेअर फीट आहे ते कमी भरत आहेत. आम्ही तशी सूचना संबंधित त्या वेळीचे असणारे म्हणजे ह्या प्रोजेक्टचे प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंट बोळेसाहेब असतील, म्हाडाचे अधिकारी असतील, श्री युवराज सावंत आणि दुसरे टाटाचे अधिकारी यांना ती बाब आम्ही इथल्या स्थानिक रहिवाशांनी निदर्शनात आणून दिली. परंतु टेक्निकली त्यांनी ती सारवासारव केली टाटाने किंवा म्हाडाच्या मंडळींनी किंवा तसं काही नाही आहे, हा 500 चौरस फूटच आपल्याला मिळणार आहे. मुळातच सरकारच्या वतीनं, म्हाडाच्या वतीनं हा जो अध्यादेश झाला की 500 चौरस फुटाचा करारनामा रहिवाशांसोबत करण्यात आलेला आहे, परंतु देताना ज्यावेळी त्याचं मोजमाप केलं तो 485 चौरस फूट भरत आहे. आता कसं आहे की टाटाच्या वतीनं ज्यावेळी बिल दिलं जाईल कन्स्ट्रक्शन कॉस्ट म्हणून, तर ते तुम्ही 500 फुटाचं चौरस फुटाचं घेणार आणि रहिवाशांचं 15 फुटाचं नुकसान होतं आहे. तर अखिल BDD चाळ भाडेकरू हक्क संरक्षण समितीची अशी मागणी आहे की जी घरं आता निर्माणाधीन आहेत किंवा निर्माण झालेली आहेत, 2268 लोकांना तुम्ही त्याचा ताबा देणार आहात, तर 15 फुटाचं झालेली जे नुकसान आहे ते नुकसान भरपाई म्हणून इथला जो असणारा रेडी रेकनर रेट असेल 50,000 चौरस फूट आपण जर म्हटलं तर 7.5 लाख रुपये त्या प्रत्येक रहिवाशाच्या खात्यामध्ये सरकारने जमा करावेत, ही आमची आग्रही मागणी आहे.
पूर्ण फसवणूक झालेलीच आहे, कारण ज्या वेळेला GR निघाला आणि पहिलं प्रपोज झालं, त्या पहिल्या प्रपोजप्रमाणे आणि त्यांच्या नकाशाप्रमाणे कुठलीच गोष्ट योग्य रीतीने झाली नाही आहे. महत्त्वाची गोष्ट, सरकार अदलाबदली झाले, त्या सरकारच्या अदलाबदलीमध्ये हा आमच्या वरळीकरांना नाहकायना भुर्दंड पडला आणि त्रास झाला. मुळात इमारती डिमॉलेशन करताना त्याने हा विचार करायला पाहिजे होता की सेलिंग पॉईंट त्यांनी एका ठिकाणी दाखवलं, नंतर दोन ठिकाणी दाखवले. जर सेलिंग पॉईंट तुम्ही असे दाखवले तर आम्ही लोकांनी करायचं काय? सरकारला आम्ही बोट दाखवताना तो विचार म्हाडाने, म्हाडाचे अधिकारी आणि बसलेले मंत्री ह्या महोदयाने त्याचा विचार करायला पाहिजे की आम्ही हा आता इथल्या रहिवाशांना जो नाहक त्रास देतोय तर कितपत आहे. आणि महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे, प्रत्येक वेळेला आमच्यामध्ये आम्ही भाडेकरू आहोत. भाडेकरू असताना तुम्ही वसाहतीमध्ये राहणाऱ्या लोकांचा पहिला विचार केला गेला आणि तो विचार करताना तुम्ही आमचा आहे ना कुठलंच आहे ना विचार घेतलेला नाही आहे. आता राहता राहिली गोष्ट, 500 स्क्वेअर फीटाचं मोफत घर दिले जाईल अशी बोंबाबोंब गेली 7 वर्ष होती. प्रत्यक्षात ज्या वेळेला आता उतरला त्यावेळेला त्याचं मोजमाप झाल्यावर ती फक्त 487 स्क्वेअर फूट आहे, 85 स्क्वेअर फीट. आता मला सांगा, प्रत्येकी 15 स्क्वेअर फीट जर तुम्ही ते लाटत असाल, ते लाटल्यातच जमा झालं आहे, मग त्याचा आम्हाला काय, त्याचा आम्हाला मोबदला मिळायला पाहिजे. चावी स्वीकारण्याची नंतरचीच गोष्ट आहे ना, अजून कोणाला एकाही सुद्धा आहे ना रहिवाशाला चावी मिळालेली नाही आहे. आता देतोय, ह्या डिसेंबरला मिळेल, त्या मार्चला मिळेल, त्या पाडव्याला मिळेल, असं करता करता आता 2025 उजाडलं आहे. आता तुम्ही विचार करण्यासारखी गोष्ट, आम्ही सर्वसाधारण रहिवासी माफक दरामध्ये राहणारी आम्ही माणसं वर्षानुवर्ष, माझ्या आजीची रूम माझ्या वडिलांच्या नावावर झाली, वडिलांची माझ्या झाली, माझ्या माझ्या मुलाच्या झाली, आता माझा नातू पण नाही. विचार करा, आम्ही एवढ्या पिढ्या राहतो तर तुम्ही आम्हाला दुर्लक्षित करून तुम्ही कोणाचा विचार करताय?
मला जी विंगमध्ये अलॉटमेंट झालेलं आहे, पण शासनाने जे लोकांच्या विरोधात जे चुकीचं काम केलेलं आहे, जे एक प्रकारची फसवणूक आहे, म्हणजे ॲग्रीमेंटवर 500 चौरस मीटर लिहिलेलं आहे आणि प्रत्यक्षात ते आम्ही शहानिशा केली तेव्हा ते 485 स्क्वेअर चौरस मीटर आहे. तर ही एक फसवणूकच आहे.
की लोकांना तुमच्या घराच्या मोबदल्यात 500 चौरस फुटाचं घर मिळेल, पण ते न देता 485 स्क्वेअर फुटाचं घर देत आहेत. त्याच्यावर तर भरपूर लोकांची नाराजी आहे आणि ही नाराजी लोकांना दूर करायची असेल तर जसं माने साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे 15 फुटाचं चटई क्षेत्राचं त्यांनी 7.5 लाख रुपये हे लोकांच्या खात्यामध्ये जमा करावे.
BDD चाळवासियांच्या या आरोपांवरती प्रशासनाकडून अद्याप कोणतंही उत्तर देण्यात आलेलं नाही, कारण अद्याप इमारतींचं काम सुरू असून रहिवाशांना घराचा ताबा देण्यात आलेला नाही. गुढीपाडव्याच्या दिवशी रहिवाशांना चाव्या दिल्या जाणार होत्या, पण काम पूर्ण न झाल्यानं कार्यक्रम पुढे ढकलला गेला आहे. आता काम पूर्ण होऊन BDD वासियांना केव्हा घरं मिळणार आणि आरोपांवरती प्रशासन काय भूमिका घेणार हे पाहावं लागेल. लोकमत Mumbai साठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.